नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Bhagirathi महिला संस्थेच्या सर्वेसर्वा व झिम्मा फुगडी महोत्सवाच्या प्रमुख अरुंधती महाडिक वहिनी साहेब, प्राध्यापक डॉक्टर आनंदगिरी तसेच गोखले कॉलेज कोल्हापूर येथील सायन्स फॅकल्टीतील प्राध्यापिका व सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर स्मिता गिरी या मान्यवरांनी लोककला व महिलांच्या सक्षमीकरणाचा महत्त्वपूर्ण संदेश दिलाय. महोत्सवाच्या प्रसंगी पारंपरिक झिम्मा फुगडी या लोककलेबाबत विचारमंथन झाले. महिलांच्या सहभागामुळे या कलेचे संवर्धन अधिक प्रभावी होणार असल्याचे अरुंधती महाडिक यांनी सांगितले. लावणी सम्राज्ञी कांची शिंदे यांच्या उपस्थितीने महोत्सवाला विशेष आकर्षण प्राप्त झाले. यावेळी कांची शिंदे यांच्याशी प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी यांनी विशेष संवाद देखील साधत लोककला, नृत्य व संस्कृतीचे जतन याविषयी मनमोकळा संवाद साधलाय. या कार्यक्रमामुळे पारंपरिक स्त्रीप्रधान खेळ नृत्य प्रकारांना नवसंजीवनी मिळाली असून सांस्कृतिक जतनाच्या चळवळीत हा महोत्सव महत्त्वाचा टप्पा ठरलाय.
झिम्मा फुगडीच्या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. आज या स्पर्धेच्या बक्षीस समारंभासाठी खास मुंबईहून इथं आलेल्या सिने कलाकार, उत्कृष्ट गायिका, उत्कृष्ट डान्स त्या करतात, आता उद्योजिका आहेत ते पण कळालं आता आपल्याला, अशा सुपरस्टार प्राजक्ता माळी, उपस्थित अरुंधती महाडिक, विश्वराज, कृष्णराज, वैष्णवी, अंजली, आमच्या आई काकी, आपले जे परीक्षक होते त्यामध्ये सिनियर मोस्ट असणारे आमचे राऊत सर, गिरी सर आणि सर्वच परीक्षक. आता मी बघितलं कुणी बक्षीस मिळवण्यासाठी कोणी खेळत नव्हतं, सगळे मस्त म्हणजे एन्जॉय करत होते, मजा करत होते. तुमच्यामुळं आम्हाला इथं येता आलं, तुमच्यामुळं आम्हाला खेळता आलं, आम्हाला एक दिवस उत्सव मिळाली. अशा पद्धतीनं सगळ्या महिला, हा त्या होत्या बघा, अशा भावना सगळ्या महिलांनी दाखवल्या. मला अरुंधती महाडिकांचं कौतुक वाटतंय की आता सुद्धा राऊत सर मला भेटले मगाशी. पंधरा सोळा वर्षापूर्वी ज्यावेळी या स्पर्धा सुरू करायच्या होत्या, अरुंधतीने मला सांगितले की मी झिम्मा फुगडीच्या स्पर्धा घेणार आहे. मी म्हणलं शानेच गपस, कोण खेळते आता झिम्मा फुगडी? शहरात कोण खेळत नाही, ग्रामीण भागात कोण तर खेळत असेल, ही कला आता राहिलेली नाही. परंतु त्यावेळी बी चॅनलच्या टेरेसवर शंभर दीडशे महिलांची पहिली स्पर्धा झाली होती आणि तो प्रवास करत करत आज हजारो महिला या स्पर्धेमध्ये खेळतायत. हे अरुंधती महाडिकांच्या त्या विजनचं यश आहे आणि सातत्य सतरा सोळा वर्ष झाले तुम्ही.
Laxman Patil, seven star news, Ishwarpur.